निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. Doctor Ram Jawale या चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक मनपूर्वक स्वागत आहे. मित्र हो, फक्त एक महिना साखर किंवा गोड खायचं बंद करा आणि काय जादू होते, जादूसारखे परिणाम होतात ते पहा. आता हे कसं होतं, याच्या मागचं मेकॅनिझम काय आहे, कशा प्रकारे गोड न खाल्ल्यानंतर शरीर रिस्पॉन्स देतं, कुठले बदल शरीरामध्ये होतात, कशा प्रकारे याचे फायदे होतात, अक्षरशः जादूसारखे फायदे होतात, तर ते आपण पाहूया. अगोदर याच्यात काय पाहूया की हा व्हिडिओ पूर्ण संपूर्ण शेवटपर्यंत जर तुम्ही पाहिला तरच हे लक्षात येणार आहे. उगी त्याला पुढं पुढं पळवून किंवा अर्धवट पाहून त्याचा उपयोग होणार नाही. तसंच दुसरं काय केलं पाहिजे की जर आजपर्यंत Doctor Ram Jawale हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला तेही विसरू नका. आता आपण पाहूया की साखर गोड जास्त, आपण काय म्हणतो की त्या साखरेमध्ये काय कंटेंट आहे. वैद्यकीय दृष्ट्या पाहिलं, मेडिकलच्या दृष्टीनं पाहिलं, साखरेमध्ये कुठलाही फायद्याचा घटक नाही, कुठलं जीवनसत्व नाही, कुठले व्हिटॅमिन्स म्हणजे मिनरल्स नाही, ट्रेस एलिमेंट्स नाही, काही काही नाही. फक्त त्याच्यामध्ये गोड, जिभेला गोड लागते एवढाच त्याचा गुणधर्म आहे. दुसरं कुठलंही काही त्याच्यामध्ये चांगला फायद्याचा घटक शरीरासाठी नाही. याच्यामध्ये उलट काय असतं की एक ग्राम साखरेला चार किलो कॅलरीज जातात शरीरामध्ये, म्हणजे एवढी एनर्जी जाते, एवढी ऊर्जा त्याच्यामुळे तयार होते आणि ती जर नाही वापरण्यात आली तर तिचं रूपांतर चरबीमध्ये होते. म्हणजे ओघाओघानं काय झालं की वजन वाढण्याला गोड पदार्थ हे सहाय्य करतात. म्हणजे ज्याला वजन कमी करायचं असेल त्यांना प्रथम आधी सगळ्यात महत्त्वाचं गोड खायचं कमी केलं पाहिजे. मग आज आपण काय पाहणार आहोत, जर एक महिना तुम्ही गोड खायचं जर बंद केलं तर त्याच्यामुळं काय परिणाम होणार आहे. आता काही जण काय म्हणतात की साखर चांगली नाही, मग आम्ही गुळ खावा का? आता गुळामध्ये तसे पाहिलं तर थोडे घटक चांगले आहेत. गुळामध्ये थोडंसं लोह असतं, आयर्न, त्याच्यामुळे हिमोग्लोबिन वाढतं, थोडे जीवनसत्व पण असतात, थोडे त्या म्हणजे खनिज असतात, मिनरल्स, ट्रेस एलिमेंट्स हे असतात. पण त्याची पण जी कॅलरी आहे एका ग्रामला चार किलो कॅलरीज, तर ही तिथं पण असते. म्हणजे गुळ खाणं पण एवढं फायद्याचं नाही. म्हणून आपण सुरुवातीला काय म्हटलं की जिभेला जे जे गोड लागते ते नाही खाल्लं पाहिजे. असं एक महिना पाळायचं आहे आपल्याला. आता आपण पहिल्यांदा पाहू की गोडचं प्रमाण जर थोडं जरी तुमच्या आहारामध्ये जास्त झालं तर त्याचे दुष्परिणाम शरीरावर काय काय होत असतात. सगळ्यात महत्त्वाचा दुष्परिणाम असतो की तुमची त्वचा जी आहे, तुमचा कलर, रंग जो आहे हा निस्तेज व्हायला लागतो.
सुरकुत्या पडायला लागतात त्याच्यावर, लवकर म्हातारपण येईल असं वाटायला लागतं, आल्यासारखं वाटतं, वार्धक्य जसं काय तुम्ही लगेचच अकाली वार्धक्य येऊ लागले, अशा प्रकारे तुमचा सगळी पर्सनॅलिटी, तुमची सगळी व्यक्तिमत्व बनतं. तसंच काय होतं की हे सगळं साठवून साठवून त्याच्यातून जी चरबी तयार होते त्या चरबीमुळं लठ्ठपणा यायला लागतो, त्या व्यक्तीचं वजन वाढायला लागतं आणि ती बेढप दिसायला लागते. तसंच काय होतं की आपण म्हणतो का लहान लेकरांना चॉकलेट जास्त खाऊ नको, दात किडतात, हे बरोबर आहे एका दृष्टीनं. म्हणजे मोठ्या सुद्धा माणसाचे, फक्त लहान लेकराला असते दुष्परिणाम होतात असं नाही, मोठ्या पण माणसाचे दात असतील, ते दात किडणं असेल किंवा हिरड्यांचे आजार आहेत, हिरड्यामधून रक्त येणं असेल, दात किडणं असेल, दात दुखणं असेल, हे सगळे जे प्रकार आहेत, किंवा तोंडाला दुर्गंधी सुटणं असेल, श्वासाला दुर्गंधी येणं असेल, याचं पण कारण हे गोड हे एक महत्त्वाचं कारण. म्हणजे ह्या गोडचे दुष्परिणाम तिथं सुद्धा होतात. तसंच याच्यामुळे काय होतं, जसं जसं चरबी वाढू लागली शरीरामध्ये की हे जे वाईट घटक असतात, ज्याला आपण लिपिड्स म्हणतो, रक्तातली फिरणारी चरबी म्हणजे कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराइड्स, होमोसिस्टीन्स, हे सगळे वाढायला सुरुवात होतात. कारण काय होते, बाकीची जी चरबी असते ती पुन्हा वापरली जाणार नाही. जर कॅलरीज याच्याच सगळ्या मिळू लागल्या शरीराला पाहिजे तेवढ्या, गरज आहे तेवढ्या, तर ते खाल्लेलं दुसरं तेलकट तुपकट खाल्लेलं ते वापरलं जाणार नाही, ते साठणार आणि त्याची चरबी रक्तामध्ये तयार होणार. मग हे अशा प्रकारे रक्तातली चरबी वाढते आणि तिचा दुष्परिणाम कशावर होणार, सगळ्या रक्तवाहिन्यावर त्याचा दुष्परिणाम होणार. रक्तवाहिन्यांच्या आतून चिटकणार, त्याची पोकळी जी असते ती छोटी करणार, म्हणजे रक्तदाब वाढणार, हृदयाकडे त्याचा दोष होणार, हार्ट अटॅक येण्यासारखे प्रकार होणार, हृदयाचे आजार वाढणार. हे सगळं लठ्ठपणा होऊन त्याच्यानंतरचे होणारे दुष्परिणाम असतात. हे कशामुळे होतात? गोडचं प्रमाण थोडं जरी जास्त होऊ लागलं तर. तसंच मेंदूवर काय परिणाम होतो? मेंदूवर ताण तणाव त्या व्यक्तीला सहनच होत नाही, खूप चिडचिडी बनते ती. थोडं काय बोललं की तिला राग यायला लागतो, थोडं काय बोललं की ते चिडचिड करते. तसंच कॉग्निटिव्ह फंक्शन्स जे असतात ब्रेनचे ते पण एकदम कमी व्हायला लागतात. त्या व्यक्तीला विस्मरण, विसराळूपणा यायला लागतो. हा पण गोड खाण्याचा दुष्परिणाम आहे. तसंच त्याचा आळस जास्त वाढतो, कधीच त्याला फ्रेश तरतरीत वाटत नाही, नुसतं पडून राहावं वाटतं किंवा बसून राहावं वाटतं, काहीही करण्यामध्ये इंटरेस्ट येत नाही. आणि कालांतराने याचा परिणाम सगळ्या गोष्टींचा होऊन मधुमेह म्हणजे Diabetes टाईप टू, दोन क्रमांक नंबरचा जे असतो प्रकार, तर हा प्रकार शरीरामध्ये होण्याची जास्त शक्यता असते. तर एवढे सगळे दुष्परिणाम गोड खाल्ल्यामुळे जर होत असतील तर ते सोडलं पाहिजे ना. आज त्याच्यावरच आपण बोलतोय की एक महिना कमीत कमी हे सोडून पहा.
आता व्यक्ती गोड का खात असते, कशामुळे खाते? ते लहान लेकरं पण असतात, त्यांनाही चटक लागते एकदा की ते खातात पुन्हा पुन्हा. मोठ्या पण माणसांना बऱ्याच गोड खाण्याची खूप आवड असते. हे का खात असते, का आवड होत असते? कारण हे गोड खाल्ल्यामुळं शरीरामध्ये डोपामिन नावाचं जे हार्मोन आहे ते स्त्राव होतं आणि ते स्त्राव झालं की काय होतं, माणसाला खूप फ्रेश वाटायला लागतं, तरतरीत वाटायला लागतं, आनंदी होतो तो व्यक्ती. आणि थोड्या वेळानं काय होतं की ती जी मिळालेली ऊर्जा आहे तिची लगेच मिळालेली जी ताकद असते हळूहळू ऊर्जा कमी व्हायला लागते आणि ती थोडी कमी गेली पातळी तिची, त्याला पुन्हा नंतर क्रेविंग होतात, खाण्याची इच्छा होते आणि ती व्यक्ती पुन्हा गोड खाते. गोड खाल्लं की पुन्हा स्टिम्युलेशन मिळतं, पुन्हा डोपामिन त्याचा स्त्राव होतो आणि पुन्हा तरतरीत फ्रेश वाटायला लागतं, आनंदी उत्साही वाटायला लागतं. हे जी सायकल आहे ही सायकल टिकवण्याकरता ती व्यक्ती पुन्हा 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 गोड खात राहते. तर हे असं नाही खाल्लं पाहिजे. कारण कसं आहे की जर तुम्ही जिभेला गोड लागणारं जरी नाही खाल्लं तरी तुम्हाला शरीराला ग्लुकोजची तर गरज असते, पण हे मग कशी मिळणार तुम्ही म्हणाल, आम्ही जर काहीच गोड नाही खाल्लं तर. तर हे काय असतं की बाकीचे जे अन्नपदार्थ आहेत, बाकीचा जो आपला आहार आहे, म्हणजे आपली भाकरी असेल, ती ज्वारीची भाकरी असू द्या, कशाची असू द्या, किंवा चपाती असेल किंवा भात असेल, याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स जे म्हणतात आपण, कार्बोदके जे म्हणतो, त्यांचं भरपूर प्रमाण असतं. म्हणजे शरीराला लागणारं जे ग्लुकोज आहे हे त्याच्यामधून जे मिळतं ते सफिशियंट असतं आणि ते एवढ्या पुरेशा प्रमाणामध्ये मिळतं की वरून तुम्हाला जिभेला गोड लागणारं खायची अजिबात गरज पडत नाही. ह्या मुद्दा लक्षात घेतला पाहिजे. तसंच तुम्ही पाहिलं असेल की जेव्हा जेव्हा एखाद्या व्यक्तीला एकदम अशक्तपणा वाटायला लागतो, चक्कर यायला लागते, एकदमच थरथरी सुटल्यासारखी वाटते आणि डॉक्टरकडे नेलं तर डॉक्टर काय करतात, अगोदर सलाईन लावलं की ग्लुकोज सलाईन आधी देतात. कशामुळं? हे ग्लुकोज लगेचच इन्स्टंट कॅलरीज एनर्जी देते, लगेच फ्रेश वाटतं. किंवा गोड काही समजा आपण कुठले तरी घेतला पदार्थ, लगेच त्या व्यक्तीला फ्रेश वाटायला लागतं. याच्यामुळं काय होत असतं की ग्लुकोजपासून मिळणारी एनर्जी हे खूप तात्काळ लगेचच मिळणारी असते, तर ती आपणाला बाकीच्या पण आहारातून मिळत असते. म्हणून जिभेला गोड लागणारच खाल्लं पाहिजे असं काही नाही. आता हे जेव्हा गोड शरीरात जात असतं त्यावेळेला याचं कशा प्रकारचं पचन किंवा कशा प्रकारे त्याची व्यवस्था शरीरात होत असते. नियमितपणानं काय होतं की गोड खाल्लं की त्याचा स्टिम्युलस उत्तेजना त्याची पॅनक्रियाज स्वादुपिंड या ग्रंथीकडे जाते, तिथं इन्सुलिन्सचा स्त्राव होतो. हे इन्सुलिन त्या रक्तामध्ये जर तिथं ग्लुकोज गेलेले आहे तिथं काय करतं, हे इन्सुलिन त्या ग्लुकोजला प्रत्येक पेशीमध्ये ढकलतं मध्ये, म्हणजे जिथं गेट असतं म्हणतात आपण, ते गेट उघडतंय आणि त्याच्यामध्ये जातं. जर लिमिटेड त्याला सहन होण्या एवढं जर गोड असेल तर ते इन्सुलिन सगळं ग्लुकोज वापरून टाकायला शरीराला मदत करतं. पण जर तुम्ही एक्सेस खाल्ला असेल, जे हे भाकरी चपाती किंवा भात खाऊन सुद्धा, हे सगळं भाजी भाकरी सगळं पोळी भाजी ते खाऊन सुद्धा जर आणखी तुम्ही नुसतं गोड खाल्ला असेल काहीतरी जास्त, तर त्याच्यामुळे काय होतं, रक्तातली साखर जास्त वाढते आणि ही वाढलेली साखर मग त्या इन्सुलिनच्या डोसला नाही कंट्रोल होत. मग इन्सुलिन तेवढंच सगळं ग्लुकोज नाही वापरू शकत, मग हे ग्लुकोज शिल्लक राहायला सुरुवात होते आणि शिल्लक राहिलं की मग आपण काय म्हणतो, रक्तातली साखर वाढू लागली. मग ती जेव्हा तात्पुरती वाढते लगेचच कमी होते असं होत असतं. पण ज्या वेळेला ती सातत्यानं वाढत राहते, असं वारंवार घडत राहतं, त्यावेळेला काय होतं, मग त्याला मधुमेह झाला, Diabetes झाला म्हणतो आपण आणि त्याचे दुष्परिणाम जे आहेत ते सगळ्या शरीरावर दिसायला लागतात. की शरीराला ग्लुकोजची गरज किती असते, एक पंधरा ते वीस ग्राम एका व्यक्तीला दिवसभराची ग्लुकोज लागत असते. म्हणजे पंधरा ते वीस ग्राम म्हणजे तुम्ही म्हणाल दोन तीन चमचे झाली ना मग ते, मग तेवढं तर आपण गोड खाऊ शकतो, पण नाही, ते खाण्याची गरज नाही. कारण तेवढं प्रमाण आपणाला ह्या भाकरी भाजी चपातीमधून आणि भातामधून जात आहे, तेवढं मिळत आहे, म्हणून वरून गोड खायची काही गरज नसते. पण हे इतर आहारामधून आपल्याला मिळत असतं. या इतर आहाराचं रूपांतर कसं होत असतं की ग्लुकोनिओजेनेसिस नावाची एक प्रोसेस असते म्हणजे बॉडीमध्ये होणारी, म्हणजे त्याच्यामधून रूपांतर करून हे ग्लुकोज तयार केलं जात असतं, त्याच्यामुळं कमी पडत नाही. आणि जर ग्लुकोज तुमच्या शरीरातलं लेवलला राहिलं, कंट्रोल राहिलं, अतिरिक्त नाही झालं, तर त्याचा स्टिम्युलस अतिरिक्त पेशी तयार करण्यामध्ये पण जाणार नाही, नको त्या पेशी नको तेवढ्या वेगानं वाढणार नाही, म्हणजे कॅन्सरसारखा आजार सुद्धा होण्याची शक्यता कमी होईल. म्हणजे ग्लुकोज किंवा गोड शरीराला कमीत कमी प्रमाणामध्येच पाहिजे आणि ते बाकीच्या आहारामधून पण मिळू शकतं. आता कसं म्हणतो आपण की No sugar challenge हे आम्ही पण पेशंटला देत असतो, त्याच्यातलाच हा एक भाग आहे की एक महिना आपण नो ग्लुकोज चॅलेंज करायचा आहे. आता हे पांढरी साखर खायचीच नाही किंवा जिभेला जे गोड लागेल ते खायचं नाही. आता याचे फायदे काय काय होतात ते आपण पाहू. आता एक महिना जर साखर आपण बंद केली तर कुठले फायदे होणार आहेत? तेवढ्या कालावधी करता तर शंभर टक्के तुम्हाला कॅन्सर होण्याचा धोका एकदम कमी होऊन जाईल. दुसरं काय होईल की इन्फ्लेमेशन जास्त बॉडीमधलं ते कमीत कमी होत असतं. त्याच्यामुळं काय होतं की अंगावर सूज येणं किंवा अंगाला ताठरपणा येणं, अंग कडक बनणं किंवा फ्रेश न वाटणं हे जास्त असं तर ते तुम्हाला फ्रेश वाटेल आणि अंग एकदम मोकळं मोकळं वाटायला सुरुवात होईल. तसंच कोलॅजन नावाचा जो घटक असतो जो त्वचेच्या खाली असतो आणि तो असला की काय होतं, त्वचेचा टवटवीतपणा वाढत असतो, त्वचा तजेलदार दिसत असते, त्वचेला सुरकुत्या पडत नसतात, तर हा आणि तरुण त्वचा दिसते. म्हणजे हे कोलॅजन जर ग्लुकोज जास्त मिळालं नाही तर हे कोलॅजन चांगल्या प्रकारे वाढत असतं.
म्हणून जिभेनं जेव्हा गोड खात नाही ती व्यक्ती जास्त तरुण दिसायला लागते. तसंच चरबीचं प्रमाण वाढणार नाही. चरबीचं प्रमाण नाही वाढलं तर तुमचं वजन वाढणार नाही, किंवा वाढलेलं असेल तर ते कमी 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 व्हायला मदत होईल. म्हणजे हा एक फायदा आहे. तसंच तुमचा आळस निघून जाईल, तुम्हाला थकवा अजिबात वाटणार नाही, एकदम फ्रेश वाटेल आणि उत्साही वाटेल, किती काम करू किती नाही अशा प्रकारची वाटेल, विसराळूपणा येणार नाही, बुद्धीचं कार्य चांगलं चालेल, कॉग्निटिव्ह फंक्शन ब्रेनचे सगळे चांगले चालतील. तसंच हृदय आणि रक्तवाहिन्या यांचे जे आजार आहेत ते आजार पण येणार नाहीत, हार्ट अटॅक सारखा सुद्धा प्रकार होणार नाही. तसंच जे शरीरातले विषारी घटक असतात, टॉक्सिन्स, हे बाहेर निघून जायला मदत होईल, कारण आता इथं जास्त कॅलरीज नाही, त्यामुळं काय होईल की शरीराच्या पेशींना बाकीचं काम करणं म्हणजे हे विषारी घटक बाहेर फेकून द्यायला पण वेळ मिळेल. तसंच इन्सुलिनचा जो रेजिस्टन्स होत असतो, कारण काय होत असतं इन्सुलिन मगाशी जे आपण बोललो की त्याच्या प्रमाणामध्ये जर साखर आली तर ते ते वापरू शकतं, जास्त ओव्हरलोड झाला तर त्याचा रेजिस्टन्स तयार होतो, ते पुन्हा कार्य नाही करू शकत. मग आपण जास्त नाही पाठवली तर ते सेन्सिटिव्ह राहील, रेजिस्टन्स होणार नाही, त्यामुळं सगळे कार्य चांगले चालतील आणि रक्तातील साखरेचं प्रमाण पण नियंत्रणात राहील. तसंच किडनी खराब होणार नाहीत, जे आपले मूत्रपिंड असतात ते खराब होणार नाही, तसंच डोळेसुद्धा खराब होणार नाही, तसंच लिव्हरसुद्धा खराब होणार नाही. म्हणजे इतके अवयवांची सुद्धा सुरक्षा मिळू शकते आपल्याला. मग एवढं जर मिळत असेल, इतके फायदे जर होत असतील तर कशासाठी म्हणजे आपण गोड खाल्लं पाहिजे जास्त, हा पण विचार येतो ना. म्हणून मग काय काय खाल्लं पाहिजे, आपल्या जिभेला जर गोडची थोडीशी सवय पाहिजे किंवा तेवढी भागवण्याकरता थोडीशी तल्लफ म्हणा गोडची, तर त्यासाठी काय केलं पाहिजे, मग काही पदार्थ निवडले पाहिजेत ज्यांचे Glycemic index कमी असतात, ते जिभेला थोडे गोड लागतात, परंतु ते खाल्ल्यानंतर लगेचच साखर अशी सडन वाढत नाही, एकदम स्लोली सावकाशाने कमी वाढते त्याच्यानं साखर. तर असे पदार्थ हे केले पाहिजेत. अशी जी फळं असतात ती फळं घेतली पाहिजेत, विशेषतः निसर्गाच्या याच्यातून जे मिळणार आहे, पांढरी साखर नाही घ्यायची, फळांच्या स्वरूपातून जर आपण घेतलं आणि जी फळं खाताना आपल्याला करकर असा आवाज येतो, त्याचा जो गर असतो किंवा खाताना असा दातांनी चावताना त्याचा करकर आवाज येतो, असं खाल्लं पाहिजे. आंबूस आणि गोड फळं जी असतात खाल्ली पाहिजेत किंवा कमी गोड असलेली फळं खाल्ली पाहिजेत. तसंच डब्बा बंद, पाकिट बंद, तेलकट, त्याला लागलेलं मीठ, त्याला लागलेली साखर ही वाईट असते, हे नाही खाल्लं पाहिजे. बाटली बंद जे त्याच्यामध्ये काही थंड पेय असतात ते पण नाही घेतली पाहिजे. थोडासा ऑर्गॅनिक गूळ हा जर थोडासा घेतला अत्यंत कमी प्रमाणामध्ये, कारण आपण मगाशी सांगितले की साखरेचा खालोखाल याचा पण दुष्परिणाम होऊ शकतो तुम्ही जास्त घेतल्यावर, म्हणून कधीतरी एखादा खडा छोटासा तुम्ही घेऊ शकता, त्याच्यातून इतर घटक सुद्धा मिळतात. किंवा मध थोडासा घेतला एक चमचा दोन चमचे तर ते पण चालू शकतं, कारण त्याच्यातून काय होईल, बाकीचे सगळे खनिज म्हणजे मिनरल्स, ट्रेस एलिमेंट्स सगळे मिळतील त्याच्यामधून, त्याचाही फायदा होईल. फक्त तो मध हा ओरिजिनल मध मिळाला तर खूप चांगला, जे झाडाच्या फांदीवर असतो, जे विकायला आणतात काही लोक, ते जर मिळाला तर चांगला. कारण कंपन्यांच्या कुठल्या कंपनीच्या मधावर विश्वास ठेवावा हे आपण सांगू शकत नाही. त्याला दुसरा एक पर्याय असा असतो की बदलून बदलून तुम्ही वेगळ्या वेगळ्या कंपन्या घ्या. म्हणजे कोणत्या कंपनीमध्ये हे घटक असेल, कोणत्या ते असेल, कोणत्या ते, असं करून एक बाटली संपली समजा की दुसऱ्या कंपनीची दुसरी बाटली घ्या, तीच घेऊ नका पुढचं. असा एक आपण मार्ग त्यातला काढू शकतो. तसंच काही जण म्हणतील की आता उसाचा रस घेतला चालतो का, मग डॉक्टर सांगतात उसाचा रस घ्या. अहो मग अर्धा ग्लास एक ग्लास घेतला तर चालेल. काही जण दोन दोन ग्लास, चार चार ग्लास, सहा ग्लास पिणारे पण माणसं काय आहेत. हे असं अति नाही केलं पाहिजे. मग काय म्हणतो आपण, अति म्हणलं की तिथं माती होणार. कधी मनावर कंट्रोल, जिभेवर कंट्रोल, आपल्या माइंडचं कंट्रोल ठेवून आपण हे वागलं पाहिजे. म्हणजे काय होईल की हे साखर आपण कमीत कमी करू शकू. आणि हे महिना एक महिना तरी निदान जे आपल्याला पाळायचं आहे, हे पाळल्यानंतर याचे जे सगळे फायदे होणार आहेत हे फायदे तुम्ही प्रत्येकाने अनुभवून बघा. आणि वजन किती कमी होते ज्याचं वाढलं असेल ते सुद्धा बघा. तुम्ही बाकीच्या ॲक्टिव्हिटी आत्ता ज्या करता तसंच राहू द्या, पण तुम्ही फक्त नुसतं गोड जिभेला लागते ते बंद करून पहा, बाकीचे पण किती परिणाम होतात पहा. तुमचं महिन्यापूर्वीचा एक फोटो काढून ठेवा आणि महिन्यानंतर एक फोटो काढा, तुम्हाला नक्की फरक कळेल की खरंच मी गोड खायचं बंद केल्यामुळं किती हे जादूसारखे परिणाम झालेले आहेत. तुमचे सांधे सुद्धा एवढे मोकळे होतील, ज्याला सांधेदुखी असते त्याला पण ते कमी होईल, बाकीचं अंगदुखी पण कमी होईल. म्हणजे त्रास कुठले असले तर ते पण कमी व्हायला मदत होईल. काही लघवीचे त्रास असले ते पण कमी होतील, कारण साखर जर कमी चालली तर इन्फेक्शनचं प्रमाण थोडं कमी होत असतं. म्हणून एवढे सगळे फायदे होत असतील तर हे सगळे फायदे मिळवूया आणि निरोगी राहून दीर्घायु. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा. आणि Dr Ram Jawale हे जर चॅनल आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाहीत, म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.